मुंबईच्या झू मध्ये जन्माला आलेले तीन गोंडस पेंग्विन सध्या चर्चेचा विषय ठरले आणि यामागचं कारण काय, तर त्यांची असलेली नावे. मार्च मध्ये जन्मलेले हे हम्बोल्ट पेंग्विन जे नॉडी, टॉम आणि पिंगू अशा पाश्चिमात्य नावांनी ओळखले जात होते, पण एका स्थानिक राजकारण्याला ही नावे अजिबात पटली नाही. सत्ताधारी पक्षाचे स्थानिक राजकीय नेते नितीन बनकर हे त्यांच्या नावांवर खुश नव्हते. म्हणजे हे पेंग्विन महाराष्ट्रात जन्मलेत, मग त्यांना मराठी नावं का नाही असं म्हणत त्यांनी थेट आंदोलन छेडलं. झू बंद करण्याची धमकी, सोशल मीडियावर गदारोळ आणि मग काय, सुरू झाली भन्नाट नावांची यादी. गणपतराव, बबड्या, आत्माराम तुकाराम भिडे. यामुळे एका साध्या नामकरण कार्यक्रमावरून मराठी अस्मिता, भाषा आणि ओळखीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. म्हणजे मराठीला नुकतंच दोन हजार चोवीस मध्ये शास्त्रीय भाषा दर्जा मिळालाय आणि ती आता महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे, त्यामुळे भावना अजूनच तीव्र. पण या पेंग्विनचं हे पहिलं वादात अडकणं नाहीये. दोन हजार सोळा मध्ये जेव्हा हे पेंग्विन पहिल्यांदा झू मध्ये आले तेव्हा त्यांच्या देखभालीसाठी आधीच दोन पूर्णांक पाच मिलियन डॉलर्स खर्च झाला होता आणि लोकांनी त्यावरही प्रश्न उचललेले. त्यानंतर एका पेंग्विनचा मृत्यूही झाला, पण आज त्यांची संख्या एकवीस वर गेलीये. ऑस्कर, ओरिओ, कोको, स्टेला आणि जेरी ही नावं आधीपासून आहेत. आता हे नवीन तीन पेंग्विन शेवटी कोणत्या नावानं ओळखले जातील हे काही अजून ठरलेलं नाही. पण एक मात्र नक्की, हे पेंग्विन काहीच न बोलता एकदम मोठ्या राजकीय वादात शिरले. तुम्हाला काय वाटतं, या पेंग्विन्सची नावं काय असायला हवी, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.